नगरपालिका निवडणुकीमध्ये निवडणुकीपूर्वी गेल्या पाच सहा महिन्यापासून, एक वर्षभरापासून संजय काकांनी सुनील जाधव त्यांचे भाजपचे तालुकाध्यक्ष होते, अविनाश काका माजी नगराध्यक्ष आहेत, या सगळ्यांच्या समोर आम्हाला शब्द दिलेला होता की तासगाव नगरपालिकेचे नगराध्यक्षपद तुम्ही लढायचं आहे ओपन पडल्यानंतर. आणि अशी कमिटमेंट तिने आमच्या सगळ्यांच्या समोर केलेली होती विधानसभेपूर्वी. आणि असं असताना सगळे उमेदवार ठरवताना त्यांनी मला बरोबर घेतलं. सगळ्या राजकीय चर्चा करताना ते आम्ही दोघं एकत्रपणाने केल्या. जाणीवपूर्वक त्यांनी निवडणुकीच्या दिवशी शेवटच्या दिवशी दोन वाजता माझ्या घरी येऊन मला दोन सव्वा दोनच्या दरम्यान उमेदवारी नाही म्हणून तर सांगितलं नाहीच, मला दहा मिनिटं वेळ द्या आणि आपण काय करता येते बघूया. आणि सातत्याने त्यांनी आर्थिकचे विषय चर्चा माझ्यासमोर केली की निवडणुकीला किती पैसे घालणार या अनुषंगानं त्यांनी माझ्यासंग बोलणं केलं. आणि तासगाव नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी माजी खासदार संजय पाटील यांनी पाच कोटी रुपयाला विकलेली आहे. कारण इतक्या वेळा ठरलेला असताना, इतक्या कार्यकर्त्यांसमोर ठरलेला असताना आणि जर त्यांना उमेदवारी द्यायची नव्हती तर किमान चार दिवस अगोदर त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं की तुमच्या उमेदवारीची मला अडचण होते. परंतु आतून काळा कुट्ट त्यांचं मन असल्यामुळं त्यांनी दोन वाजेपर्यंत माझी फसवणूक केली. विश्वासघातानं त्यांनी माझा विश्वासघात केला आणि लँड माफियाला या शहरात लँड माफियाना त्यांनी उमेदवारी देऊन त्यांनी पुढं काय करणार आहे ती त्याची त्यांनी चुणूक दाखवलेली आहे.
तुम्हाला पण काय काय नाना अशी काय ऑफर होती का?
कशाची?
जसं पाच कोटी विक्री म्हणताय, आता तुम्हाला पण काय ऑफर दिली का?
नाही नाही मला पर नाही, मला तिने वारंवार पैसे किती घालणार पैसे किती घालणार हे विचारलेलं होतं. परंतु मी माझ्या परीनं आणि विश्वजित कदमानी त्यांना फोन करून सांगितलं होतं की महादेव पाटलांना नगराध्यक्षपदाचा जो काही खर्च असेल तो मी घालणार आहे असं विश्वजित कदमानी सांगितलं होतं. मी काही पैसे जे रेग्युलर खर्च करणे शक्य आहे ते करणं करणार आहे असं आम्ही सांगितलेलं होतं.
पण तिथं आता नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाचा उमेदवार नाही, काँग्रेस नेमका कुणाला पाठिंबा देणार त्याबद्दल काही चर्चा झाली का?
नाही, आमचे आज संध्याकाळी काही लोकांच्या बरोबर चर्चा आहे. तालुक्यातील तिसरी आघाडी म्हणून जी माझ्याबरोबर ज्या लोकांनी काम केलं त्या तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांच्या बरोबर चर्चा करून, काँग्रेसमधल्या आमच्या तालुक्यातल्या काही नेत्यांच्या बरोबर, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून कुणाला पाठिंबा द्यायचा त्याची चर्चा होणार आहे. आणि त्या पद्धतीनं उद्याच्या पर्यंत साधारण आम्ही हा निर्णय घेऊन परत पत्रकारांच्या समोर आम्ही आमचा पाठिंबा डिक्लेअर करणार आहे.
तरी पण वार्ड क्रमांक बारा मध्ये एक उमेदवार काँग्रेसचा दिलाय, त्यावर तुम्हाला काही कल्पना होती का?
ते तो काय आम्ही दिलेला नाही, परस्पर तिने काय उद्योग केलं मला माहिती नाही.
तुम्हाला काही त्याची कल्पना नाही.
नाही, त्याची काय माहिती नाही.
काँग्रेस चिन्हावर
ऍक्च्युली तो उमेदवार काँग्रेसचं चिन्ह घेतलंय, पण कार्यकर्ता तो खासदार संजय पाटलांचा होता.
काँग्रेसचाच उमेदवार चिन्ह नाही, कार्यकर्ता जरी असला तरी नाराज होतो, नंतर त्यांना रोहितदादांनी मध्यस्थी करून तिकीट मिळाले त्यांना काँग्रेसमधून, हे
त्याला एबी फॉर्म
काय माहिती नाही मला, मला माहिती नाही.
कसं काय?
त्याला एबी फॉर्म दिला असणार ना काँग्रेसचा अधिकृत उमेदवार आहे
दिला असलं पण माझ्याकडून नाही गेलेला.
मग आमदार गटातून वगैरे केला का एबी फॉर्म?
काय काय सांगता येत नाही, मला माहिती नाही.
कारण आमच्या माहितीप्रमाणे तुमच्याच वरिष्ठ नेत्यांचे आमदाराबरोबर चर्चा चालू होती निवडणुकीबाबत.
असेल
पण आता हे जे काही समीकरण चालू आहे राजकारणाचं, जे दोन दिग्गज नेते आहेत त्यांच्या दोघांच्या सहमतीने काही निर्णय होते असं चर्चा चालू आहे, हे कितपत खरं आहे?
ते त्याबद्दल आता मला नाही सांगता येणार.
नाही, तुम्ही संगती होताच ना काकाच्या आतापर्यंत पक्षाला खासदार तुम्ही कार्य केलेलं आहे.
नाही असलो तर त्यांच्या दोघांच्या काय चर्चा झाल्या असल्या तर त्यात मी कसा असणार?
नाही, काही गोष्टीचे थोडीशी
काय गोष्ट नाही, असं वेग बोलण्यात काय अर्थ आहे?
कुजबूज चालू होतीच.
तर कुजबूज काय अनेक प्रकारची असते.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Marathi news channel subscribe करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.